आज अ, नवी मुंबई पोलीस आयुक्तालयामध्ये सन दोन हजार पंचवीस साली अ, जितकेही गुन्हे घडलेले आहेत, अ, वेगवेगळ्या हेड्स खाली, प्रॉपर्टी ऑफेन्सेस, बॉडी ऑफेन्सेस, महिलांविरुद्धचे गुन्हे, सायबर गुन्हे, नार्कोटिक्सचे गुन्हे, फायनान्शियल इकॉनॉमिक ऑफेन्सेस आणि आपण जे काही प्रतिबंधक कारवाया केलेल्या आहेत, जे कन्व्हिक्शन्स झालेले आहेत, अ, अशा स्वरूपाचे ट्रॅफिकचे काही इश्यूज असतात, आपण जे नवीन इनिशिएटिव्ह सुरू केलेले आहेत, असे मल्टिपल गोष्टींवर अ, सविस्तर विश्लेषण आज अ, सर्व पत्रकार बंधूंसमोर केलेलं आहे. अ, जितकाही डेटा आपण शेअर करू शकतो तो संपूर्ण डेटा सुद्धा आम्ही अ, आपल्या समोर शेअर केलेला आहे. ओव्हरऑल पोलीस खात्याच्या अ, मते बाय अँड लार्ज कुठलाही मेजर लॉ अँड ऑर्डर आपला दोन हजार पंचवीस साली झालेला नाहीये आणि कुठलाही विदारक असा हिनस क्राईम दोन हजार पंचवीस साली झालेला नाहीये. मोठे मोठे बंदोबस्त आपण केलेले आहेत. इलेक्शन्सची प्रक्रिया सुद्धा अ, नुकतीच पार पडलेली आहे आणि अ, जे अ, लोकोपयोगी कार्यक्रम आहेत, उपक्रम आहेत आणि पोलिसांची एफिशियन्सी वाढवण्यासाठी अ, जे इनिशिएटिव्ह, इंटरनल इनिशिएटिव्ह लागत असतात, अ, त्या ते सर्व इनिशिएटिव्ह घेऊन आपण बेस्ट पब्लिक सर्व्हिस किंवा लोकांना पोलीस सर्व्हिस देण्याचा आपण अ, प्रयत्न.
सर, मागच्या वर्षी अ, वर्षभरात नार्कोटिक्सची खूप चांगली कारवाई झाली, डिटेक्शन सुद्धा वाढलेलं. काय सांगाल त्याबद्दल? म्हणजे सर्वात चांगली कारवाई.
गेल्या तीन वर्षांपासून आपण बघतोय की आपण जवळजवळ पंधराशे सोळाशे आफ्रिकन नॅशनल्सवर मोठ्या प्रमाणात ड्रग्ज, नार्कोटिक्सची कारवाई केलेली आहे. या व्यतिरिक्त एक मोठी पंजाबी गँग पकडलेली आहे. हायड्रोपोनिक गांजामध्ये अ, जी इंटरनॅशनल गँग या ठिकाणी ऑपरेट होत होती नवीन चिंचकरची, ती सुद्धा आपण या ठिकाणी पकडलेली आहे. आणि ॲब्सोल्युटली झिरो टॉलरन्सच्या अंडर आपण अ, ह्या सर्व गोष्टी नार्कोटिक्स संदर्भामध्ये आपण अ, केलेल्या आहेत. पोलीस स्टेशन्समध्ये सुद्धा आपण एक विशेष स्क्वॉडची निर्मिती केलेली आहे आणि अ, सर्व पोलीस अधिकारी आणि कर्मचाऱ्यांना सेन्सिटिव्ह सेन्सिटाईज केलेलं आहे. लोकांना सुद्धा अ, सजग करण्याचा प्रयत्न करतोय आपण. त्यांना हेल्पलाईन सुद्धा उपलब्ध करून दिलेली आहे, जेणेकरून कुठल्याही स्वरूपाची नार्कोटिक्स संदर्भातली माहिती, मदत अ, त्यांना हवी असेल तर ते आम्हाला संपर्क साधू शकतात.
सर, लहान मुलं गायब होण्याचं प्रमाण आपल्याकडे वाढलंय किंवा ते सेन्सिटिव्ह थोडा विषय झालाय, त्याच्याबद्दल जरा डिटेल.
इन्सिडेंटली गेल्या तीन वर्षांमध्ये जर आपण विश्लेषण अ, केलं तर आपल्याकडे लहान मुलं आणि मुली आणि वयस्क अ, पुरुष आणि स्त्रिया ह्या मिसिंग होतात, किडनॅपिंगच्या केसेस कायद्याप्रमाणे दाखल होतात. पण गेल्या तीन वर्षभरामध्ये आपण बघितलं तर जवळजवळ पंच्याण्णव टक्के च्या वर अ, हे सर्व डिटेक्शन झालेले आहेत. सर्व मिसिंग चिल्ड्रन आणि अ, मुली सुद्धा, अ, मुलं आणि मुली ह्या आपल्याला मिळून आलेल्या आहेत. आणि त्यांचं विश्लेषण केलं असता आपल्याला असं निदर्शनास आलंय की घरात आई वडिलांसोबत काहीतरी टोचून बोललं म्हणून निघून गेलेत किंवा अ, कोणी परिचित मुलासोबत बाहेर गेलेले आहेत, अशा स्वरूपाचेच बेसिकली आपल्याला त्याचं विश्लेषण मिळालेलं आहे. कुठल्याही स्वरूपाची गँग जी जी आपल्याला भीती असते की कुठली गँग अशा प्रकारे ऑपरेट होते आहे का, ज्याच्यामध्ये मुलांना, लहान मुलांना ट्रॅफिकिंगमध्ये म्हणजे प्रॉस्टिट्यूशनमध्ये किंवा बेगिंगसाठी पुश करते आहे का, तर तशा स्वरूपाचं आपल्याला कुठेही गेल्या तीन वर्षाच्या डेटामध्ये आपल्याला आढळून आलेलं नाहीये. तरी सुद्धा पोलीस नेहमी तत्पर राहून कुठल्याही स्वरूपाचं जर मिसिंग असेल तर त्याला ऑपरेशन मुस्कान तहत आणि अदरवाईज तात्काळ त्याचा शोध घेण्याचा प्रयत्न करत असतात.
Sir, Hindi sir. Sir, Ulwe.
तर नवी मुंबई आयुक्तालयाचा जॉग्राफिकली विचार केला असता उलवे, उरण, पनवेल तालुका, पनवेल शहर, खारघर हा संपूर्ण परिसरामध्ये खूप मोठ्या मोठ्या प्रमाणात वस्त्या येत आहेत, पॉप्युलेशन वाढत आहे, नवीन एअरपोर्ट सुद्धा आता कार्यान्वित झालेला आहे. त्यानिमित्ताने तिथे मोठे मोठे हॉटेल्स आणि कार्गो सेंटर्स, लॉजिस्टिक सेंटर्स होऊ घातलेले आहेत. नैना चा प्रकल्प ऑलमोस्ट इम्प्लिमेंटेशनला सुरुवात झालेली आहे. येत्या पाच ते दहा वर्षामध्ये त्या ठिकाणी सुद्धा जनसंख्या मोठ्या प्रमाणात येणं अपेक्षित आहे. कॉर्पोरेट पार्क्स आहेत. अशा सर्व याच्यामध्ये याच्या सोबतच जो जुना सुरुवातीचे जे सेक्टर्स आहेत, जे बिझनेस डिस्ट्रिक्ट्स आहेत, बेलापूरचे किंवा वाशी आणि हे सर्व गोष्टी आता जुन्या झालेल्या आहेत आणि रिडेव्हलपमेंटला येत आहेत. रिडेव्हलपमेंटला नवीन इमारती झाल्या तर तिथे पॉप्युले मोठ्या इमारती होतील आणि त्या ठिकाणी सुद्धा पॉप्युलेशन डेन्सिटी वाढेल आहे. आणि नॅचरली पॉप्युलेशन वाढल्यानंतर इंडस्ट्रियलायझेशन किंवा कॉर्पोरेटायझेशन आणि पॉप्युलेशनच्या ज्या समस्या असतात अर्बन सिटीजमध्ये, त्या समस्या निश्चितच वाढतील. पण ते सर्व या समस्यांना तोंड देण्यासाठी नवी मुंबई पोलीस समर्थ आहे.
सर, मुख्यालय येते नवी मुंबई पोलिसांचं, त्याबाबत आणि त्याच्या मुख्यालय आल्यानंतर किती त्याचा फायदा नवी मुंबई आयुक्तालयासाठी होणार आहे
नवीन इमारती.
नवी इमारतीचा?
मुळात ही इमारत जी आहे, आपण ज्या इमारतीमध्ये बसलेलो आहे, ही नाईन्टीन नाईन्टी टू मध्ये ज्या वेळेला नवीन कमिशनरेट बनलं होतं, नाईन्टीन नाईन्टी फोर मध्ये ज्या वेळेला हे कमिशनरेट बनलेलं होतं त्यावेळेला ही it is it was some old structure आणि ते ओल्ड स्ट्रक्चरमध्येच तात्काळ नवीन कमिशनरेट निर्माण झालं होतं म्हणून याच्यामध्ये शिफ्ट झाले होते. पण आता गेल्या तीस वर्षांमध्ये पण आपले रिक्वायरमेंट्स वाढलेली आहे आणि ही इमारत सुद्धा जुनी झालेली आहे. या सर्व गोष्टी बघता एक नवीन इमारत नवी मुंबई पोलीस आयुक्तालयाकरता मिळावी असं शासनाकडे प्रस्ताव पाठवलेला
मग या इमारतीचं काय होणार?
आहे. निर्णय नंतर.
Sir, Hindi sir.